बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर प्रभाग क्रमांक 3 मधून शहाजी शिंदे यांचा अपक्ष उमेदवारी दाखल. पंढरपूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणुका प्रक्रियेला वेग येत असताना बहुचर्चित प्रभाग क्रमांक 3 मध्ये शहाजी देवीदास शिंदे यांनी आपला अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना शहाजी शिंदे म्हणाले की, प्रभागातील अनेक वर्षापासून रखडलेल्या विकास कामांना गती देण्यासाठी आणि सामाजिक कार्याचा आधार घेऊन मी ही निवडणूक लढवत आहे. प्रस्थापित नेत्यांचे केलेले आव्हान जनतेला मान्य नसते. जनता सुज्ञ आहे आणि आपला निर्णय स्वतः घेत आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंढरपूर नगरपालिका निवडणुका प्रभाग क्रमांक 3 मध्ये सर्वाधिक उमेदवार इच्छुक असल्याने या प्रभागाकडे शहराचे विशेष लक्ष लागले आहे. वाढत्या स्पर्धेमुळे या प्रभागात निवडणुका विशेष चुरशीची होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.
आज मी प्रभाग क्रमांक 3मधनं अर्ज भरलेला आहे आणि जनतेच्या विश्वासावर मी आज विश्वासात घेऊन अर्ज भरलेला आहे. अपक्ष भरलेला आहे हा उमेदवार.
बरं. अपक्ष म्हणून तुम्हाला वाटतंय का जनता निवडून देईल?
हा 100% जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. जनतेच्या मी सेवेसाठी तत्पर आहे. गेल्या 10-15 वर्ष झाले मी समाजकार्याच्या माध्यमातून माझ्या प्रभाग क्रमांकामध्ये 3मध्ये बरेच प्रमाणात विकास केलेला आहे आणि गोरगरीब जनतेला सहखर्चातून थोडी काय मदत केलेली आहे.
आव्हान वगैरे वाटत नाही का?
काय कुठलं आव्हान बिव्हान काही मला वाटत नाही. निश्चित माझा विजय आहे.
विजय तुमचा फिक्स आहे?
फिक्स आहे.
प्रत्येक उमेदवाराला वाटतं, म्हणजे जनतेला वाटतं की क्वालिफाईड उमेदवार असावा, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
काय क्वालिफाईड बट काय नाही, 100% माझं जनतेने मनात घेतलं ना सगळं होतं आणि जनता 100% ह्या बारीला मला मतदान रूपातनं 100% विजय करणार आहे.
म्हणजे काय कोणकोणते तुमचे मुद्दे असणार आहेत, प्रेरणा म्हणजे विजन काय असणार आहे?
विजन माझं एकच असणार आहे. माझ्या प्रभागात जी सर्वसामान्य माणसाला अडचण येते, नळ असू द्या, लाईटचा विषय असू द्या, रस्त्याचा विषय असू द्या, कॉटेज हॉस्पिटलला काय अडचण आली तर सर्टिफिकेटचा असू द्या, हीच माझा अजेंडा असेल की सर्वसामान्य जनतेसाठी काय करायचं आहे ते तेवढं मी माझ्या पद्धतीने समाजकारण करणार आणि जनता मला 100% विजय करणार ही मला खात्री आहे.